नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका महाराष्ट्रामध्ये एक नंबर मालिका आहे. मालिका टी आर पीमध्ये ही अव्वल स्थानी ठेवण्यासाठी मालिकेतील कलाकार हे प्रचंड मेहनत घेत असतात. अशातच आता या मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने शूटिंग सेटवरचे तिचे काही फोटो शेअर केले आहेत, ज्यामध्ये जुई ही प्रचंड थकलेली दिसत आहे. जुईने शूटिंग सेटवरचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत दाखवलंय की काल तिने किती वाजेपर्यंत शूटिंग केलेली आहे. यामध्ये पहिला फोटो तिने मालिकेच्या सेटवरचा शेअर केलाय, यामध्ये दहा वाजून तेरा मिनिट झाल्याचं दिसत आहे. तर दुसरा फोटो बारा वाजून पाच मिनिटांनी तिने शेअर केलाय. तर तिसरा फोटो रात्री दोन वाजून अठरा मिनिटांनी तिने शेअर केलाय. सोबतच पॅकअप असंही तिने लिहिलं आहे. त्यानंतर जुईने गाडीत बसतानाचा एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये रात्रीचे तीन वाजून पस्तीस मिनिट झाल्याचं दिसत आहे. तर शेवटचा फोटो जुईने लिफ्टमधला शेअर केलाय, ज्यामध्ये तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिट झाल्याचं दिसत आहेत. म्हणजेच चार वाजेपर्यंत जुईने मालिकेचं शूटिंग पूर्ण केलं आहे. तर आणखीन एक फोटो जुईने शेअर केलाय, त्यामध्ये मेले थकले असं तिने म्हटलं आहे. त्यामुळे अभिनेत्री जुई गडकरी ही रोज रात्री अडीच तीन चार वाजेपर्यंत ठरलं तर मग मालिकेचं शूटिंग करत असल्याचं लक्षात येत आहे. मालिकेतील कलाकार हे किती मेहनत घेत आहेत प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी, त्यांच्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो मित्रांनो. तसेच मालिकेत अर्जुनची ही प्रकृती सध्या खराब आहे, अर्जुनला ताप आला आहे, त्यामुळे तो देखील लवकरात लवकर ठीक व्हावा हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर ठरलं तर मग मालिका तुम्हाला आवडते का कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.